राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाकडून कामगारांना भरघोस वेतनवाढ. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कामगार नेते संतोष घरत आणि रायगड जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली कामगार संघटनेचे राष्ट्रीय महासचिव एन बी कुरणे यांच्या मार्गदर्शनाखाली जासई उरण येथे वेतनवाढ करार संपन्न झाला. यावेळी युनिट अध्यक्ष रामेश्वर पाटील, कार्याध्यक्ष धर्मेंद्र पाटील, उपाध्यक्ष विशाल पाटील, महासचिव मनोज पाटील, सचिव स्वप्नील पाटील, कोषाध्यक्ष प्रमोद पाटील यांच्यासह पदाधिकारी सचिन पाटील, दिनेश पाटील आणि कामगार उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.